Hi guys, welcome to my channel, to my family. तर बघा, तुम्ही बघू शकता, साफसफाई चाललेली आहे घराची. खूप दिवस झाले साफसफाई केली नव्हती घराची. तर बघू शकता, अंकल साफसफाई करीत आहेत, मदत करीत आहेत मला. तर खूप उशीर झालेला आहे. मी अर्ध काम केलं आहे, सगळे भांडे वगैरे घासलेत. तर चालली साफसफाई आमची. तर बघू शकता, सगळी घाण झाली बघा पूर्ण. साफ वगैरे चालले, साफसफाई चालली, सगळे भांडे वगैरे घासून झाले, सगळी घाण झाली बघा. हे बघा, सगळी काढली, पसारा वगैरे काढलेला आहे. तर बघू शकता, हे बघा, सगळे भांडे घासून झालेत माझे. बघा पसारा, सगळे भांडे घासलेत. दिवसभर करते मी सकाळपासून, 7 वाजल्यापासून सकाळी, तर संध्याकाळचे 8 वाजत आलेत. बघा, सगळी साफसफाई काढली, सगळे मांडणी वगैरे घातली. तर जागाच नाही कपडे वाळत टाकायला, तर मांडणीवर ठेवलेत कपडे वाळत टाकलेत बघा, मांडणीवर टाकलेत कपडे वाळत, जागाच नाही आहे तर काय करणार. तर बघू शकता तुम्ही, आमची साफसफाई चालली आहे. हे सगळे स्वच्छ केलं आहे घर. तर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू शकता चॅनेलला माझ्या. तर साफसफाई काढली, अजून अर्धी बेडरूमची पण राहिली, हॉलची पण करूया थोडी थोडी. बघा, अर्धी करत आहेत अंकल, मदत करत आहेत अंकल मला. मी भांडे वगैरे घासले, एवढं राहिले अजून पसारा घासायचा. चालले आता सगळं व्यवस्थित साफसफाई करायची. तर गाईस, आवडला हा व्हिडिओ तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय बाय, शुभ संध्याकाळ.